विकासाची कामच होत नव्हती कुठलंच विकासाचं काम होत नव्हतं त्यामुळं आम्ही सर्व बॉडी असो किंवा आमचे काय इतर लोक ज्यांच्या अडअडचणी अडचणी तयार झाल्या ते लोकं ह्या आम्ही ग्रामसेवक अण्णासाहेब सतीश यांच्या यांच्याविरुद्ध तक्रार केली होती आणि त्याच्यावरनंतरही आताची चौकशी झाली यामध्ये काय झालं नक्की नेमकं काय झालं या चौकशीमध्ये ने या चौकशीमध्ये आता समजा ग्रामसेवकांना बरेच <laughs> पूछताछ करता आली म्हणजे लोकांनी प्रश्न विचारले त्यांना काय उत्तर देता आले नाहीत किंवा काय नाही ते उत्तर देत असताना ते म्हणायला लागले बाबा माझ्या का ह्याच्यात काही कसूरच नाही मी असं शासनाप्रमाणे करतो आम पण दोन वर्षात विकास किती झाला पाहिजे किंवा गावामध्ये अनेक बाकीच्या घडामोडी असताना तिथे सहकार्य न करणे अशा भानगडी होत तुमचं मत सरपंच म्हणून तुमचं मत काय नक्की काय माझ्या का माझ्या मताप्रमाणे जो पंधरावीत आयोग असेल किंवा शासनातर्फे काय अनुदान ग्रामपंचायतला मिळतं ह्याचा संपूर्ण खुलासा व्हायला पाहिजे सरपंच बॉडी असेल किंवा असं म्हणायचं आहे का की जे तुमचे अधिकारी आहेत ते काम करत नाही हो काम करतच नाही त्याचा मुद्दा हाच निघतो काय सांगाल तुमचं नाव काय काय नक्की मी माझं नाव दत्तर संजय गायकवाड मी या गावचा ग्रामस्थ ग्रामस्थ या नात्याने मी आता बघतो आहे की अठरा ते जवळपास दोन वर्ष होत आली हे बॉडी मी विद्याधर कृष्णाजी गायकवाड उपसरपंच मोरकर आमची व्यथा अशी आहे की जे आता आमचे सध्या ग्रामसेवक आहेत सतीश भावनदास गायकवाड हे जे दरवर्षी जे काही फंड वगैरे येतात त्यांची माहिती आमच्यापर्यंत सदस्यांपर्यंत पोहोचवणं त्यांचं काम आहे आणि ते फंड कुठे वापरले वा जात आहेत कुठे वापरले जात नाहीत हेही त्यांचं काम आहे सांगणं काही वेळेला असं होतं की ते सरपंच आणि ते दोघांचं म्हणजे त्यांच्याच मताने सगळं चालतं आहे असं कधी कधी वाटतं पण तसं होऊ नये ते सर्व सदस्यांना बी त्यांना त्यांनी माहिती द्यावी हीच एक इच्छा आहे आमची आणि तसं त्यांनी पुढं वागलं पाहिजे आणि तसं होत नसेल तर आम्हाला ग्रामसेवकांनी सरपंचांनी म्हणजे मेन म्हणजे ग्रामसेवक यांनी आम्हाला बोलून दाखवलं पाहिजे सदस्यांना कि की, किती म्हणजे किती निधी येतोय काय येतोय ते सर्व काही म्हणजे आम्हाला सांगितलं पाहिजे आम्हाला एकत्र एक केलं पाहिजे विश्वासात घेतलं पाहिजे मीटिंग मध्ये बोललं पाहिजे हा विषय त्यांनी मांडला पाहिजे काय मागण्या काय तुम्हाला मागण्या काय म्हणजे आता त्यांनी गावचा विकास करणे त्यांनी असा हा निधी आला तिथं आला सांगितलं पाहिजे माहिती केली पाहिजे आम्हाला तुम्हाला असं म्हणायचंय का ग्रामसेवक तुम्हाला आम्हाला सांगतच नाहीत सांगत काय आम्हाला हो बदली व्हावी हो सुनील तुकाराम धानवडे मोरगर गावचा मी ग्रामस्थ इथं अशा अडचणी येतात ह्या अण्णासाहेबांमुळं की लोकं दिवस दिवस गावात वाट बघत बसतात आणि यांनी सांगायचं तुम्हाला जा मीटिंग मिटिंग आहे मेड्यात बीडची मिटिंग आहे त्यामुळं लोकं इतकी त्रस्त झाल्यात एक रुपयाचं विकास काम झालेलं नाही त्यामुळं आम्ही त्यांच्या बदलीचा ठराव वर पाठवलेला आहे आता काय करायचं तुम्हाला आम्हाला चांगला माणूस विकास करणारा ग्रामसेवक पाहिजे बॉडीला जो कम्युनिकेशन करून सगळं विकासकाम मोरगरचं पुढं नेईल असा माणूस ग्रामसेवक म्हणून पाहिजे असं वाटत नाही का पाच वर्ष झालं तुमचा गावाचा निधी येतोय परत जातोय कुठं काय होत हे अधिकारी लोक काहीच सांगत नाहीत काहीच माहिती देत नाहीत बॉडीला पण गावकऱ्यांना पण ग्रामसभा आली की गपचिपीच सह्या घ्यायच्या ग्रामसभा गुंडाळ्याची निघून जायचं म्हणजे आता प्रस्ताव झालेला आहे की त्यांना काय करावं आता बदलीच ना आम्हाला दुसरा चांगला माणूस द्यावा हीच आमची एक की एकही काम या ग्रामपंचायतीनं गावामध्ये टाकलेलं नाही म्हणजे आणि आम्ही यांच्याकडे वारंवार आता मागण्या काय आहेत तुम्हाला काय सांगायचंय आमच्या मागण्या म्हणजे जो गावाचा विकास खुंटलाय जारांगे पाटलांच्या भाषेत जारांगे पाटलांच्या भाषेत जो ग्रामसेवकाने जो खुटा टाकलाय तो खुटा काढून मिळावा म्हणून आम्ही विस्तार अधिकारी सुरेश साहेब यांच्याकडे आम्ही आमच्या व्यथा मांडलेल्या आहेत पण कुठला अधिकारी आहे कोण आहे नक्की कुठला अधिकारी काम करत नाही ग्रामसेवकच ना ग्रामसेवकाच झाली ना चौकशी ग्रामसेवकाच्या संदर्भात मी बोलतोय की त्यांनी जो दोन वर्षामध्ये नाव आपल्या अकाउंटमध्ये क किती निधे काय निधे हे त्यांच्या म्हणजे बॉडीनेच आम्हाला आत्ता ग्रामसभेत कळलं की त्यांना पण माहिती नाही आहे की नुसत्या सहाय्या घेणे कुठं देतात कुठं नाही हे पण ह्यांना माहीत नाही आहे म्हणजे जो ग्रामसेवक जे बसलेत हा शासकीय शासकीय अधिकारी हा ग्रामसेवक आहे अलग लक्षात त्यांना जे विकासाची जी गती ठेवायला पाहिजे ती दोन वर्षे त्यांना अद्याप ठेवलेली नाही त्याच्यामुळं त्यांचा भोंगळ असा कारभार हा हलगर्जीपणा हा मोरगर ग्रामपंचायतीवर चाललेला आहे त्याच्यानं आम्ही सर्व ग्रामस्थ त्रस्त चाललो आहे त्यामुळं आम्ही आत्ता सुरुवातशे साहेब विस्ताराधिकारी पंचायत समिती जावली मेढा यांना आम्ही मागणी केली आहे की ग्रामसेवकांची तातडीने बदली करावी आणि आम्हाला नवीन ग्रामसेवक द्यावा जेणेकरून राहिलेल्या तीन वर्षामध्ये गावचा विकासाचा रथ अतिशय वेगानं जावा जो दोन वर्ष खुंटला आहे ह्या ग्रामसेवक गायकवाड अणासाहेबामुळं तो कुठेतरी पुन्हा एकदा पूर्वत व्हावा यंदा येतो अंगणवाडीसाठी सुद्धा फंड येतो तर मोरगर गावामध्ये अंगणवाडी तीन एक मोरगरमध्ये दोन आणि मोरखिंडमध्ये ती एक अशा मिळून तीन अंगणवाड्या आणि मागच्या प म्हणजे पंचवार्षिक ह्याच्यामध्ये एकाच अंगणवाडीला हा फंड दिला जातो आणि दोन अंगणवाडीला वाऱ्यावरती सोडलं जातं हे एक दोघांच्या विचारानंच सर मा मागचा सरपंच आणि एक व्यक्ती दुसरी आहे त्या ग्रामसेवक आणि एक दुसरी व्यक्ती आहे ह्या तिघाच्या ह्याच्यावर हा खेळ झालेला आहे आणि जो ग्रामपंचायतमध्ये जे कपाटं होती काय पत्रा होता हा जो बोंगळ कारभार गपचित हा विकला गेला आहे त्याचीही हो चौकशी व्हावी हा पत्रा विकला या दोघा तिघाच्या सांगण्यावरून ते काम झालेलं आहे आणि तो त्याची विल्हेवाट त्यांनी लावलेली आहे आणि त्या पैशाचं ते जो जो स्कॅप विकला ते पैसे कुठे ते मी काही सांगत नाहीत आणि त्याचा म्हणजे जो लिलाव केला त्या लिलाव हा झालाच नाही गपचवीज एका व्यक्तीला बोलवलं त्या व्यक्तीला त्यांनी बोलवून गपचवीत त्यांनी ठरवलं ते का चौघात आणि ती त्यांनी स्गॅप करून ते पैसे खमटून टाकलेत आता मला सांगा काही दिवसापूर्वी तुमच्या ग्रामपंचायतीचं लाईट बिल थकलेलं होतं काहीतरी थकलेलं होतं त्यावेळी ग्रामसेवकांनी तुम्हाला या चौकशीमध्ये बॉडी असेल ग्रामपंचायत सदस्य असेल किंवा नागरिक असतील यांना ही गोष्ट जाणवून दिली नव्हती का नाही लाईट बिल थकले पुन्हा जाणवून दिलं नाही त्यांनी अचानकच सांगितलं की हे लाईट बिल आहे लाईट कट होणार आहे गावची त्यामुळं आमचे नेते सुरेश तात्या गायकवाड यांना आम्ही सांगितलं विनंती केली बाबा आपली गावची लाईट थकते तर काय करायचं तात्यानं म्हणलं तुम्ही थोडीशी मदत करा आणि ह्या मदती मदत केल्यानंतर ह्या गावाला बाहेर काढा त्यांनी ती मदत केली आणि गावाला बाहेर काढलं ग्रामसेवकांच्या या मोरगर गावच्या ग्रामसेवक सतीश बावनदास गायकवाड यांच्या कारभाराला सगळी जनता कंटाळलेली तर यांची ताबड बदली करण्यात यावी पंचायत समिती जावली आज रोजी मोरघर येथे उपस्थित राहून सतीश बांधास गायकवाड ग्रामसेवक मोरघर यांच्या वर्तणूक विकास कामा संदर्भात बदली करण्यासंदर्भाचा जो अर्ज दिला होता आहे त्या अनुषंगाने मी आज चौकशी केलेली आहे सर्व ग्राम सर्व कार्यकारिणी उपस्थित होती जे काही तक्रारी अर्जातले मुद्दे उपस्थित केले होते त्या अनुषंगानं सर्व तक्रारी अर्जातल्या मुद्द्यांची चर्चा ग्रामस्थांच्या समोर सविस्तरपणे करण्यात आलेली आहेत आणि त्या अनुषंगानं जे मुद्दे होते त्या मुद्द्यांना ग्रामसेवकांनी उत्तर दिली सरपंच यांनी सुद्धा उत्तर दिली ग्रामस्थांशी सुद्धा चर्चा याविषयी केलेल्या आहेत त्या पद्धतीनं ग्रामसेवकांनी सुद्धा जे काही गोष्टी त्यांच्या कडून राहिलेले आहेत पंधरा वित्तकाच्या काही निधीची माहिती असेल किंवा इतर अनुषंगिक माहिती आहे ती देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे ग्रामपंचायत कार्यकारिणीच्या ह्याच्यामध्ये जी काही आवश्यक माहिती आहे ती सुद्धा वेळोवेळी मासिक सभेच्या ह्याच्यामध्ये दे, देण्याचं त्यांनी ग्रामसेवकांनी कबूल केलेलं आहे इतर अनुषंगिक विषयाची चर्चा सविस्तरपणे करून जो काही चौकशी अहवाल तया आज तयार केलेला आहे तो तो चौकशी अहवाल मी गट विकास अधिकारी यांना सादर करण्याची दक्षता मी आहे मी सतीश भानुदास गायकवाड ग्रामसेवक ग्रामपंचायत मोरगर या ठिकाणी मी दोन हजार एकोणीस वीसपासून आहे कार्यरत आहे आणि आता हे तक्रार अर्जाच्या अनुषंगाने मला सर्व मुद्दे वाचून दाखवण्यात आले त्यातले मुद्दे बऱ्यापैकी म्हणजे कोण शासकीय नियमानुसारच मी सर्व आ, काम केलेलं आहे आणि इथूनही ही त्याच पद्धतीने म्हणजे शासकीय नियमानुसार कुणालाही न अडवता कधीही अडवलेलं नाही आज अखेर आणि कधीही न अडवता ते काम करणार आहे मी इथून पुढं गावचा विकास करणे एवढाच माझा महत्त्वाचा ध्येय आहे त्यात कुठलाही दुजाभाव मी करत नाही आणि करणारही नाही गावात तुमच्या कुठलेही कपाट पत्रे जे आस्ताव देतो त्याच्या ती मंजुरी वरिष्ठ पातळीवरून येते आणि जे आपले तांत्रिक मंजुरी किंवा प्रशासकीय मंजुरी हे आल्यानंतर आम्ही काम केलेले आहेत त्या पद्धतीनेच काम केले कुठलंही काम केलेलं नाही